महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. निवडणूक आयोगाकडून पालिका निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. येत्या पंधरा जानेवारी रोजी महापालिका निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होईल. दरम्यान आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराला देखील वेग आल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाला आता मोठा धक्का बसलाय. अजित पवार गटाच्या ठाणे शहर महिला कार्याध्यक्षा मनिषा भगत यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलाय. पालिका निवडणुकीच्या तोंडावर हा राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. मुंब्रा इथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं अजित पवार गटाला जोरदार झटका दिलाय. आमदार आव्हाड यांच्या उपस्थितीत अजित पवार गटाच्या ठाणे शहर महिला कार्याध्यक्षा मनिषा भगत यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. ठाणे शहर अध्यक्ष मनोज प्रधान यांनी त्यांचं स्वागत केलं. मनिषा भगत यांनी दोन हजार तेवीसमध्ये अजित पवार गटात प्रवेश केला होता. सध्या त्या अजित पवार गटाच्या ठाणे महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. आज त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात पक्षप्रवेश केलाय. याप्रसंगी मनीषा प्रधान यांनी जितेंद्र आव्हाड आणि मनोज प्रधान यांचं नेतृत्व हे सर्वसामान्य आहे. जितेंद्र आव्हाड यांनीच मुंब्रा परिसराचा विकास केला आहे. मात्र काही लोक राजकारणासाठी या विकासात्मक कामांकडे पाहणं टाळत आहेत. ही बाब आपल्या मनाला पटत नसल्यानं आपण विकासाच्या मार्गानं म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतलाय, अशी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या एका पक्षातून दुसऱ्या पक्षात मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश सुरू आहेत. येत्या तेवीस डिसेंबरपासून पालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होईल. त्यापूर्वी अनेक इच्छुक एका पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश करतायत. भाजपामध्येही सर्वाधिक इन्कमिंग सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
मनीषा भगत अ, या गेल्या अनेक वर्ष माझ्या परिचयाच्या आहेत, माझ्या माझ्याबरोबर काम केलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये एका वेगळ्या मार्गावर गेल्या होत्या, पण आज परत एकदा त्यांनी मार्ग बदलून मुंब्र्यामधल्या जाती धर्माचा राजकारणला मुठमाती देण्यासाठी आणि विद्वेषाच्या राजकारणाला तिलांजली देऊन, सोडचिठ्ठी देऊन आज त्यांनी परत धर्मनिरपेक्षतेचा मार्ग पकडलेला आहे. आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.